आज वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकारी संतोष पाटील साहेब यांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये सातारा शहरामध्ये जो आता अपघाताचं प्रमाण जे वाढत चाललेलं आहे की ज्या अपघातामुळे सातारा शहरातील दोन निष्पाप जीवांचा बळी गेलेला आहे, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. एस टी स्टँड परिसरामध्ये सेवन स्टार हॉटेलच्या बाजूला एका ट्रक चालकानं भरधाव वेगानं येऊन सातारा शहरातील एक नामांकित व्यावसायिक शिवाजी मोरे यांना उडवले असल्यानं त्यांचा मृत्यू झाला. काल राधिका रोडला सातारा नगर परिषदेच्या कर्मचारी सरस्वती वायदंडे ह्या कामावरून चालत जात असताना त्यांचा एका भरधाव कार मोटारीने उडवल्या कारणानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. ह्या घटना अतिशय दुर्दैवी आहेत. आम्ही ह्या आमच्या स्त्री पुरुष बांधवांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी आहे, परंतु नुसतं दुःखामध्ये सहभागी होऊन भागणार नाही ही भूमिका आमची वंचित बहुजन आघाडीची आहे. ज्या चुकीच्या गोष्टी या समाजामध्ये घडतात त्याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते करत असतात. ज्या घडलेल्या घटना आहेत ह्या मनाला दुःख देणाऱ्या आहेत, वेदना देणाऱ्या आहेत आणि या घडलेल्या घटनेच्या संदर्भानं निषेध नोंदवणं, प्रशासनाला निवेदनाच्या द्वारे जागृत करणं ही आमची भूमिका आहे. सध्या सातारा शहर वाहतूक शाखेचं नियंत्रण सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजीत यादव हे आहेत. अभिजीत यादव गरिबाला माधुरड्या पद्धतीनं वागणूक देतात आणि श्रीमंताला वेगळ्या पद्धतीनं वागणूक देतात, हे आम्ही स्वतः पाहिलेलं आहे.
स्टँडवर गेल्यानंतर जे आमचे छोटे मोठे फळ व्यावसायिक असतील, रिक्षेवाले असतील, महिला भगिनी असतील, त्यांना आरेतुरीशिवाय भाषा करायची नाही. राजवाड्याचे आमचे फळ विक्रेते असतील, छोटे मोठे भाजी मंडईवाले व्यापारी असतील, त्यांना आरेतुरीशिवाय भा भाषा वापरायची नाही. परंतु सातारा शहरामधली जी गर्दीचं ठिकाणी आहेत, खनाळीसारखा परिसर असेल, राजवाड्यापासून पाचशे एक पाटीकडे येणारा परिसर असेल, या ठिकाणी जे व्यापारी आहेत, पवई नाक्याकडं पवई नाक्याकडून पोलीस अधीक्षक कार्यालयाकडं जो जाणारा मार्ग आहे त्या ठिकाणचे व्यापारी असतील, त्यांच्याबरोबरची भाषा आणि सर्वसामान्य विक्रेत्यांची भाषा याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे गरिबाला पायाशी घ्यायचं आणि श्रीमंताला डोक्यावर घेऊन नाचायचं, ही भूमिका अभिजीत यादवांची आहे का, असा प्रश्न आम्हाला या निमित्तानं पडलेला आहे. संपूर्ण सातारा शहरामध्ये जर आपण वाहतुकाचं नियंत्रण पाहिलं तर अतिशय बेशिस्तीचं वातावरण संपूर्ण सातारा शहरामध्ये आहे. कोणत्याही प्रकारचे थांबे की जे आपण सिग्नल म्हणतो, ग्रीन सिग्नल असेल, रेड सिग्नल असेल, हे कोणत्याही प्रकारचे नाहीत. पवई नाक्यासारखा ठिकाण असेल, राजवाडासारखं ठिकाण असेल, बॉम्बे रेस्टॉरंटसारखं ठिकाण असेल, स्टँड परिसर असेल, भूविकास चौक असेल, इकडं समर्थ मंदिर असेल, गोडोली नाका असेल, कोणत्याही ठिकाणी ग्रीन सिग्नल रेड सिग्नलची गेल्या काही वर्षापासून अतिशय दुरावस्था आहे. यामुळं जे पादचारी हे सातारा शहरामधून आपल्या छोट्या मोठ्या कामाच्या निमित्तानं जात असतात, मग ते बँकेचं काम असेल, मुलांना शाळेत सोडणं असेल, स्टँडला जाण्यासाठी असेल, भाजी मंडईला जाण्यासाठी असेल, दवाखान्यामध्ये जाण्यासाठी असेल, आपला जीव मुठीमध्ये घालून हे आमचे सर्वसामान्य नागरिक फिरताना आम्हाला दिसतात. मात्र दुसऱ्या बाजूला सायरन मंत्री सातारा शहरामधून फिरायला लागले तर त्यांच्या पुढं चार गाड्या आणि पाठीमागं चार गाड्या, म्हणजे एका वेळेस आठ आठ गाड्या फिरवणारे हे वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजीत यादव आम्हाला दिसत आहेत. आणि ह्या सगळ्या घटना जिल्हा प्रशासनाच्या कानावर असणं आवश्यक आहे. ही खूप गंभीर बाब आहे आणि ह्या गंभीर बाबेचं निषेध करून ही घटना जिल्हाधिकाऱ्याच्या का कानावर घालणं यासाठी आम्ही आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आलेलो आहोत. त्यांच्याबरोबर आमची चर्चा झाली. माननीय एस पी समीर शेख साहेब यांच्याबरोबर पाटील साहेब बोलतो बोललेले आहेत. आम्ही फक्त जिल्हाधिकारी संतोष पाटील साहेब यांना निवेदन देऊन थांबणार नाही, तर या कोल्हापूर परिक्षेत्राचे जे महापरिनिरीक्षक आहेत माननीय सुनील फुलारी साहेब यांना सुद्धा आम्ही या घटनेचं गांभीर्य ओळखून त्यांना निवेदन देणार आहे. आणि आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मागणी करणार आहे की वाहतूक नियंत्रक सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजीत यादव यांची तात्काळ बदली करावी आणि त्या ठिकाणी अनुभवी असे सिनियर पोलीस निरीक्षक त्या ठिकाणी नियुक्त करावे, जेणेकरून आमच्या सातारकरांचा सर्वसामान्य नागरिकांचा श्वास ह्या सर्व वाहतुकीमध्ये गुदमरला जाणार नाही. त्यांना आपल्या मुलाबाळांना सोडण्यासाठी, दवाखान्यामध्ये जाण्यासाठी, भाजीपाला आणण्यासाठी कोणत्याही गर्दीचा सामना करावा लागणार नाही. ही आमची भूमिका आहे. जर या भूमिकेच्या अनुषंगानं येत्या आठ दिवसामध्ये कारवाई झाली नाही तर मात्र आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या सर्व घटना लोकांमध्ये घेऊन जाणार आहोत, याची जनजागृती करणार आहोत आणि लोकांना या संपूर्ण लढ्यामध्ये सहभागी करून घेऊन या सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर कोल्हापूर महापरिनिरीक्षक सुनील फुलारी साहेब यांच्या कार्यालयाच्या समोर जोरदार निदर्शने, आंदोलने, धरणे आंदोलने, प्रसंगी उपोषणे, मोर्चे सुद्धा काढावे लागले तर आम्ही कमी पडणार नाही. आमची विनंती असणार आहे शासनाला आणि प्रशासनाला की या अभिजीत यादवांची तात्काळ बदली करावी आणि त्या ठिकाणी ज्यांना वाहतुकीचं नियंत्रण कशा पद्धतीनं योग्य नियोजन असावं असे सिनियर पोलीस निरीक्षक नेमावं अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करीत आहोत. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.